अब की बार 500 पार हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून उद्गार माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी महानगरपालिकेच्या रेकॉर्ड ब्रेक कर वसुलीबाबत अभिनंदन कार्यक्रमात केले आहे. आज महानगरपालिका मुख्यालय येथे सर्व विभाग प्रमुख व सर्व प्रशासकीय कार्यालय सहाय्यक आयुक्त यांच्या आढावा बैठकीत कर वसुलीबाबत अभिनंदन कार्यक्रम घेण्यात आला. महानगरपालिकेच्या वतीने मागील आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये 480 कोटीचे कर संकलनाचे उद्दिष्ट ठेवले होते. त्यापैकी 182.78 कोटी रुपयांचे कर संकलन करण्यात आले आहे. महानगरपालिकेला यश आले. माननीय प्रशासक महोदय यांनी यावेळी मार्गदर्शन करताना अब की बार 500 पार लक्ष समोर ठेवून कर वसुली वाढवण्यासाठी प्रयत्न करावे असे म्हणाले. तसेच आपण यावर्षी चांगले काम केले असले तरीही मूळ उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी अजून काम करायला पाहिजे. त्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. सर्वांनी 20% कामात 80% उत्पन्न कसे प्राप्त होईल असे स्मार्ट काम केले पाहिजे. ते यापुढे असे म्हणाले, जास्त खुश आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे मागील कर संकलनाचा रेकॉर्ड आपण तोडला, परंतु यापेक्षाही आपण जे लक्ष्य ठेवले होते त्यापर्यंत आपण पोहोचलो असतो तर अजून जास्त आनंद झाला असता. यावेळी माननीय अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, उपआयुक्त अर्पणा थेटे यांनी सर्वांच्या वतीने माननीय आयुक्त तथा प्रशासक यांच्या पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे, सर्व विभाग प्रमुख यांची उपस्थिती होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.